मनात माझिया काय प्रिये तुला हे कसे कळेना. मनात माझिया काय प्रिये तुला हे कसे कळेना. दाटून येती नभ तरी का पाऊस पडेना? प्रिये का पाऊस पडेना? रुसून का बरं बसलीस अशी तू, मज काहीच उमजेना. जसा भारावलेल्या दवबिंदूंचा विचार काय तो कळेना. भिजलेल्या ओठांवर हसू कसे आणावे, भिजलेल्या ओठांवर हसू कसे आणावे, आता काहीच कसे राणी मज कळेना. गोबऱ्या गालांवर गोबऱ्या गालांवर फुगा काही फुटता फुटेना. रिमझिम सरींसह आता पाऊसही आला, रिमझिम सरींसह आता पाऊसही आला, पण मोर का बरं नाचण्यास विसरून गेला. गणित प्रेमाचे कसे सोडवाल दादा म्हणाला, गणित प्रेमाचे कसे सोडवाल दादा म्हणाला, गणित प्रेमाचे कसे सोडवाल. मनात तुझ्या काय आहे मला कसे ग कळेना. खोटे सारे हे तुझे बहाणे ओळखून कसे येईना. उत्तर हे सोपे असे आहे कसे कळेना. उत्तर प्रेमाचे कसे सोपे आहे असे कळेना.